श्री Swami Samarth. आजचा व्हिडिओ खूप छान आहे, कारण आपला आजचा तोडगा प्रचंड प्रचंड लाभदायक आहे. एकच तोडगा आहे पण प्रचंड संकट का संकटावर मात देणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण ऐका, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की हा तोडगा एकच आहे परंतु काही आणि कशा स्वरूपात त्याचा लाभ मिळणार आहे. खूप छान आणि खूप महत्त्वाचा तोडगा आहे. परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजमधील आणि आदेशानुसार हे तोडगा आहे आणि हा तोडगा घरोघरी पोचलाच पाहिजे, हे आपले ध्येय प्रत्येक सेवेकऱ्यांचं आहे. त्यामुळे हा तोडगामध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण ऐका आणि अनु अनुकरण करा, खूप महत्त्वाचा लाभ येणार आहे. त्यानंतर तुम्ही कमेंट करा, तुमचे आयुष्य कसे बदलून जाते हेही पहा. प्रचंड लाभदायक देणारा आपला तोडगा असणार आहे. तर नमस्कार, हॅलो, मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलच्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामी मी खूप खूप स्वागत करत आहे. तर प्रत्येकाने आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यामार्फत पोचले जातील. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नक्कीच नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून आपला व्हिडिओ नक्कीच पहा. तुमच्या आत्मसात तुमचं जीवन सुंदर करणाराच व्हिडिओ असणार आहे, स्वामी मार्गच असणार आहे. कारण तुम्ही एक स्वामी सेवेकरी आहात, त्यामुळे तुम्हाला निश्चितच माहीत असेल की स्वामी जिथे जिथे असतात तिथे तिथे प्रत्येकाचं जीवन सुंदरच होते. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल त्यांचे मी मनापासून आभार मानते. असेच तुमचे साथ राहू द्या, कारण आपल्याला घरोघरी स्वामींना पोचवायचे आहे, घरोघरी प्रत्येक घरातील संकटे बाहेर काढायचे आहेत, प्रत्येक घरातील वाईट शक्ती बाहेर काढून टाकायची आहे. हे आपले ध्येय आहे, हे आपले उद्दिष्ट आहे आणि हे प्रत्येकाने करायचे आहे. प्रत्येकाची साथ मला हवी आहे, कारण प्रत्येकाच्या घरातील प्रश्न हे सुटले गेले पाहिजेत. ही माझी माझीच नाही तर आता तुमची ध्येय आहे, कारण गुरुमाऊलींनी दिलेलं आपल्याला काम समजा ते आपल्याला पार पाडायचे आहे. त्यामुळे आपले जीवन सुंदर होणार आहे, एवढंच लक्षात ठेवा. आजच्या आपल्या व्हिडिओ सुरू करते. हा शत्रू प्रत्येकाच्यात असतो. मी म्हटलं ना की मी आजात पण होतो, सेवे करत होती, सेवा करत होती, केंद्रात जात होती, आरती करत होती, पाठपठण, क्रमशः तीन अध्याय, अकरा माळी जप, सर्व सर्व सेवा चालू होत्या. परंतु या गोष्टी होतात ना, आता माणसाच्या हातून होतच राहतात. म्हणून म्हटलं माणूस हा सर्व गुण संपन्न असतो, चूक ही प्रत्येकाकडून होते. म्हणून त्यातून आपण सुधारायचं नाही का, किंवा बाहेर पडायचंच नाही का? मग आपल्याला कसं गुण येतील महाराज? मग कशासाठी महाराज आपल्या आयुष्यात आपण आणायचे असते? कारण आपल्या हातून ज्या काही चुका होतात त्या कुठेतरी आपण कमी करायच्या असतात, महाराजांना विनंती करायची असती. आणि आपल्याला काहीतरी टेन्शन असतं, आपल्या घरात काही ना काहीतरी वाईट शक्ती दडलेली असते, निगेटिव्हिटी असते, काही बरेच संकट येत असतात. एक आज आलं, चार दिवसांनी त्याचं निवारण झालं की पुढल्या आठवड्यात नवीन तयारच असते. म्हणजे संसार चढ उतार चढ उतार असतो. म्हणून आपण एक प्रश्नानं जर आपलं ते संकट नाहीसं झालं म्हणून आपण मध्येच थांबवायचं का? तर बिलकुल नाही. सांगण्याचा हेतू काय आहे माझा सेवेकऱ्यांनो, किंवा अदरवाईज माझ्या कुटुंबातील सुद्धा मेंबर पाहत असतात, त्यांना आपण प्रत्येकाला मी जीवाच्या आकांतानं सांगत असते की प्रत्येकाला प्रत्येक सेवेचं प्राधान्य मिळत असते. स्वामी महाराज त्यांच्या हृदयात प्रत्येक सेवेकरीची नोंदी करून ठेवलेली असते सेवेची. काहींना लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं. प्रत्येक मला वाटते आमच्या व्हिडिओमध्ये हा शॉर्ट असतो का असतो, कारण हे शंभर टक्के खरं आहे. महाराज आपले देतात हो, प्रत्येकाचे कर्म असतात, ते फक्त कमी झाले की आपल्याला देणार, परत आपण घेतच राहायचं असते. परंतु ते कमी काय आपण हे करणे, सेवेने कमी करतात महाराज. महाराज असे नाही आहेत की ते आपणच हळूहळू कसे कमी करायचे नाही, तर आपण जी काही सेवा करतोय ना त्या सेवेने आपल्या ते वाईट कर्माचे भोग कमी होतात, तर मग येणारी प्रचिती. तर आता बघा संकट बरेच मी तोडगे सांगते, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात माझा तोडगा असतोच असतो, कारण मी परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुजानंतरच मी तुम्हाला माझा व्हिडिओ बनवून जे काही तोडगे असतात ते सांगत असते. स्वामीत पडलं की स्वामी कळतात. काहींना वाटतं स्वामींचा अभ्यास, स्वामी हे अभ्यास करणारा विषय नाही आहे, स्वामी सेवा करण्याचा विषय आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज ऐकल्याशिवाय कोणताही सेवेकरी असू दे, मग तो छोटा असू दे मोठा, यात छोटा मोठा नसतोय, पण तुमच्या माहितीनुसार काहींच्या माहितीनुसार सांगते मी, तुम्ही जी छोटा मोठा म्हणता ना त्या असू द्या, महाराज गुरुमाऊलींचं हितगुज झाल्याशिवाय आपल्याला काही गोष्टी लक्षात येत नाहीत. आणि त्या गोष्टी जर आपण त्यांच्या अनुसरून सांगितल्याशिवाय मनाचं कोणीही स्वामींचं काही सांगत नाही. तर प्रचंड लोकांना सांग सांगू इच्छितं की केंद्रात जरी सेवेकरी जाणतात, जी सेवा देतात ती त्यांच्या मनाची सेवा देत नाही. जे काही परमपूज्य गुरुमाऊलींचे आदेश असतात, दादां चंद्रकांत दादांचे आदेश असतात, नितीन दादांचे आदेश असतात, त्यानुसारच ज्या काही सेवा असतात त्या केंद्रातून मिळत असतात. त्यामुळे कुठेही तुम्ही शंकानुशंका न घेता काही सेवा असतात त्या तुम्ही मनानं स्वीकारून तुमच्या मनात एक पॉझिटिव्हिटी ठेवूनच त्या सेवा करायला मार्गी लावा. ह्याचा त्याचं मी ना नास्तिकांचं नास्तिकांचं कामच असते नाशवंत दे करायचं. स्वतः नास्तिक असतातच असतात, पण दुसऱ्याला नास्तिक करायचं काम करायचं असतं. एक जसा आंबा नासका बाकीच्या अकरा आंब्यांना नासवतो ना, तसे हे नास्तिक लोक आहेत, ते बाकीच्यांना नासवायचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना हे कळत नाही आमच्या पाठीशी ब्रह्मांड आहे. ब्रह्मांडाचं जर अस्त्रशस्त्र निघालं ना तर तुमचं नास्तिकाचं काय होईल हे तुम्हाला कळणार नाही. तुमचं कुठंतरी कु थोडंसं पुण्य चांगलं असेल म्हणून तुम्ही आत्तापर्यंत बचवत आलाय, पण आता इथून पुढे असं होणारच नाही, कारण आता बरेच ह्या नास्तिकांचं बरेच झाले आपल्या मार्गात येऊन नास्तिक नाशवंत करायचं ह्यांनी ठरवलंच असेल तर आमचंसुद्धा अस्त्रशस्त्र प्रचंड आहे, कारण आमच्या पाठीशी ब्रह्मांड नायक आहे. असो तो विषय आपण त्यांच्यासारखा आपण घाण नाही आहे इतकं जास्त बोलायला. महत्त्वाचा विषय सांगते मी तुम्हाला, तोडग्यान तोडगेचा येणारा प्रचंड गुण. तर आता आपले तोडगे बरेचसेच असतात, म्हणून मी वारंवार सांगत असते की चौदावा अध्यायाचं पठण वारंवार करत राहा, खूप छान असते, फलश्रुती खूप मिळते, आपल्याला मार्गात संकट प्रश्नच राहणार नाहीत. मी म्हणते ना, तुम्ही मला विचारणे इतपत संकट राहणार नाही, फक्त श्री Swami Samarth एवढंच म्हणशीला, कारण खूप खूप लाभदायक म्हणजे आपले गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वारंवार वाचा, वाचत राहावा, सोडूच नका असा एकही दिवस. जेव्हा आपल्याला मासिक पा म्हणजे प्रॉब्लेम येईल किंवा आपल्याला सुतक येईल, विटाळ येईल, त्यावेळेसच फक्त बंद करा आणि नंतर रेग्युलरचं पठण करत राहा. अदरवाईज तुम्हाला सांगते, ह्याचं खंडप न पडला तुमचं जर खूप साखळी तयार झाली तर प्रचंड म्हणजे प्रचंड सेवा साठली गेली जाते. खूप सेवा जिथे साठली जाते तिथे कितीही कितीही वाईट शक्ती येऊ द्या, कुणाच्याही मार्फत येऊ द्या, काहीही होत नाही. कुणाचाही कुणीही आपलं वाईट करायचा प्रयत्न करू द्या, आपल्याकडं पुण्याईचा आणि गुरुचरित्राच्या चौदा अध्यायाचं शस्त्र अस्त्र आपल्या पाठीशी असल्यामुळे आपलं वाईट होत नाही, आपला उद्धार खूप छान होतो, घराची बरकत होते आणि येणारे संकट तर जवळपास फिरकत पण नाही, परंतु आपल्या घराचा खूप मोठा उद्धार होतो. आपली मुले एक मार्गी लागतात, खूप छान प्रगती होतात. आपले मिस्टरसुद्धा वाईट वागत असले तरी ते सुद्धा चांगले होतात. आपल्या घरातले सासू सासरे जर किटपीट करत असतील, किरकिर करत असतील, ते सुद्धा शांत येतात. घर कुटुंब एकत्र जोमाने राहते, आनंदाने राहते. आणि ह्याच्यापेक्षा मला वाटत नाही की प्रॉपर्टी आपण सगळ्यात जास्त काय मिळू शकत नाही, कारण आपले कुटुंब जर आपल्या जुटीने एकसाथ असेल आणि आनंदाची भाकरी जर प्रेमाने खात असेल तर ह्याच्यापेक्षा संपत्ती कुठलीच दुसरी नसणार आहे आणि नाहीच आहे. तर बघा, मी प्रचंड तुम्हाला सेवा आतली एकच सांगितले की गुरुचरित्र चौदावा अध्याय खूप लाभदायक असतो, खूप फलश्रुती असतोय. माझ्या सेवेकरी बंधूंनो, तुमच्या कानामार्फत जरी अजून कळालं नसेल तरी सांगते की आपला गुरुचरित्र अध्याय खूप मोठी फलश्रुती देणारा आहे. आपल्याला गरज आहे या मार्गाची. प्रत्येक सेवेकरी मला सेवा विचारतात, प्रचंड ते त्रसलेले असतात वाईट ह्याच्यातून. तर मी चौदावा अध्यायाचं त्यांना पठण करायला होते. तर चौदा अध्याय म्हणजे गुरुचरित्रातलं प्रत्येक अध्याय, काही अध्यायात बावन्न अध्याय आहेत तर काही अध्यायात त्रेपन्न अध्याय आहेत. तर प्रत्येक अध्यायाची आपल्याला फलश्रुती मिळत असते. परंतु हा चौदावा अध्याय असा आहे त्याची प्रचंड फलश्रुती आहे. जे आपल्या संसारात येणारे संकट असते त्याचा मार्ग मुक्त होण्यासाठी आपल्याला चौदावा अध्यायाचं पठण केलं करावं लागतं. आणि आपण असे संसार संसारमयी माणसं आहोत की आपल्याला वेळेचं प्राबंध्य असते, आपल्याला मुलं बाळं असतात, सर्व काही बघायचं असतं, म्हणून आपल्याला महिन्यातून गुरुचरित्राचं पारायण करता होत नाही, लाभ घेता येत नाही. म्हणून आपण हे चौदावा अध्यायाचं पठण रोज केलं पाहिजे. कारण गुरुचरित्र वाचायचं म्हटलं की नियमावली असते, प्रचंड नियम असतात, त्या नियमांचं पालन करूनच आपल्याला गुरुचरित्रासारखा पावन अध्यायाचं प पारायण करावं लागतं. मग ते अध्यायाचं पारायण जर आपण वारंवार केलं तर आपल्याला पुण्यही मिळणारच आहे. परंतु त्यातून सुद्धा गुरुमाऊलींनी खूप छान तोडगे काढलेले आहेत. तर चौदावा आणि अठरावा अध्याय जर सातत्याने वाचनात आला सेवेकऱ्यांच्या तर बरीचशीच फलश्रुती सेवेकऱ्यांना मिळून जाईल. पण चौदावा अध्याय जर दोन अध्याय तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रोज एक चौदा अध्यायाचं पठण करा. प्रत्येक संकटावर रिझल्ट आहे, कारण चौदा अध्यायाची फलश्रुतीच अशी आहे की ते मिळूनच जाते. परंतु तुम्हाला एका महिन्यात नाही मिळाली, दुसऱ्या महिन्यात नाही मिळाली तर तिसऱ्या महिन्यात मिळणार. कारण ते कसं असतं, मी प्रत्येक महिन्यात कर्म कर्म लागतं, पितरांचा त्रास असतो घरात, वाईट एक शक्ती असते, ती वाईट शक्ती आपल्याला हे करून देत नाही. ती वाईट शक्ती आपल्याला करण्यात अनेक अडथळे आणत असते, कारण तिला आपल्याला ह्या गोष्टी करून द्यायच्याच नसतात, तिला आपल्या घरातून जायचं नसतं, म्हणून ती आपल्याला ह्या मार्गात येऊन द्यायचं नाही. तिला लाथडायसाठी आपण कितीही संकट आले, आपल्यावर कितीही मात आला, कटकट कुठेही झाली तरी आपण आपला ध्येय सोडायचं नाही. आपण चौदा अध्यायाचं पठण करायचं. का तर तुम्हाला शाळेत काही प्रॉब्लेम येत असेल तुमच्या मुलांच्या बाबतीत, घरात तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, काही पण एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, त्यातसुद्धा तुम्हाला लॉसमध्ये असाल, डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल, घरा कुणाला घराचं छप्पर नसेल, तर कुणाच्या मुलांची लग्न होत नाही, कुणाची मुलं व्यसनाधीनता आहेत, कुणाची रोज सातत्याने घरात भांडणं होतात, भावाभावांची भांडणं होतात, जावाजावांची भांडणं होतात, सासू सासऱ्याची भांडणं होतात, सासू सुनेची भांडणं होतात, नणंद भावजेची भांडणं होतात, आई मुलाची भांडणं होतात. भांडणाला कारण नसते, क वाईट शक्ती असते, ते कुणाच्या ना कुणाच्या बाबतीत असते. जगाला तमाशा असतो आणि ह्या कर्कशामुळे घरात व्यसनाधीनताचं प्रमाण वाढलेलं असतं, सगळ्यांची तोंडं चारी दिशेला असतात. तर आपल्याला सुख हा प्रकार मग त्या घरात माहीत नसतो. सगळं असते त्या घरात, पैसा असतोय, काही काही घरात भरपूर काही काय असतं, परंतु हे असा प्रकार असतो की प्रत्येकाची तोंडं प्रत्येकाच्या दिशेला. काही घरात पैसा नसतोय, एकजूट असते, परंतु संकट येतात. तर काही घरात सर्व असते, आनंद असतोय, पैसा असतोय, धंदा व्यवस्थित चाललेला असतोय, पण त्यांना मूल नसते. तर काही घरात पण असंच सगळं असते, परंतु रोज पिऊन घरात येत असते, काय त्याचा उपयोग नसतो. म्हणजे संकट कसं असते, सगळं असलं म्हणजे कुठंतरी प्रॉब्लेम असतोय, तर काही ठिकाणी सगळं नाही तर कुठंतरी प्रॉब्लेम असतोय. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी काय ना काहीतरी विकनेसपणाचा पॉईंट हा असतोच असतो. म्हणूनच चौदावा अध्याय हा पठणात आला पाहिजे आणि तोही रोजच्या रोज. फक्त मासिक धर्म, मासिक विटाळ आणि सुतक ह्या गोष्टी टाळूनच तुम्ही ह्या अध्यायाचं पठण रोज करा. हा खंड होत नाही, केलेल्याचं पुण्य रेग्युलर चालू राहतं. आणि हो, क्रमशः तीन अध्याय आणि अकरा माळी जप हा आपल्याला करावाच लागणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त ही प्लसची सेवा आहे, ती सेवा तुम्ही करा आणि अनुभव घ्या. खरंच प्रचंड अनुभव आहे, फलश्रुती प्रचंड आहे. तुम्ही फक्त करण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितच अनुभव शेअर करा. पूज्य गुरुमाऊली म्हणतात, कोणी असं म्हणू नका की माझं आयुष्य खूप खराब आहे, मला स्वामींनी उगाच ह्या युगात जन्माला घातलेला आहे. हे हे विषय, हे अपशब्द काढू नका. प्रत्येकाचं आयुष्य हे खूप सुंदर आहे, याचा आदर करायला शिका. आयुष्य आयुष्य म्हणजे आपला एक जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे, त्यासाठी तर आपण धडपडत असतो. जसं पोटापाण्याची धडपड करतो, ती सेवा म्हणजे कशासाठी, तर आपलं आयुष्य हे सुंदर जीवनमय झालं पाहिजे म्हणून धडपडत असतोय. तर त्या धडपड्याची जाण ठेवून सांगते की परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपण जे काय ऐकलं आहे ते तुम्ही अनुकरण करा आणि तुमच्या घरातील प्रसंग बघा, प्रचिती बघा आणि बदल झालेली घटना बघा आणि मला त्या कमेंट करून सांगा, ताई यानं खूपच बदल, आमचं आयुष्यच बदलून गेलं, आमचं जीवन स्वामीमय झालं, सुंदर झालं. जसं की गुरुमाऊलींनी सांगितलं की आयुष्य सुंदर आहे तर खरोखर सुंदर आहे, हे तुम्ही सांगा. तर नेहमीप्रमाणे आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक कमेंट झालीच पाहिजे, स्वामी महाराजांना घरोघरी पोचवलंच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला हे पुण्याचं काम करा, शेअर करा, आपले व्हिडिओ घरोघरी पोचले गेले पाहिजे. स्वामी महाराजांना आपल्या घरी प्रत्येकाच्याच घरी पोचवायचं आहे. हे संदेश प्रत्येकाच्या घरात गेल्याशिवाय स्वामी सेवेकरी होणार नाही. प्रत्येकाचे घरातील तोडगे ह्यामार्फत सुटणं संकटे सॉरी संकटे सुटणार नाहीत. हा एक तोडगाच आहे, हे एक उपायच आहे, हे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय आहे, तो सगळ्यांनी अनुकरण कराल अशी आशा बाळगते. आणि नेहमीप्रमाणे आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. पण थांबता थांबता एकच सांगते, जीवन खूप सुंदर असते. जीवन घडवायला आपणच असतो, बिघडवायला पण आपणच असतो आणि गुणदोष करायला कारणीभूत आपणच असतो. जर सगळं करायला आपणच असतोय तर फक्त आपण एकच कारण ठरा की जीवन आपलं सुंदर व्हायचं कारण बना. बाकीचं सगळं सोडून द्या, बाकीचं काय असेल ते फेकून द्या. घरात फक्त आपल्या लक्ष्मी नांदेल, परमपूज्य सद्गुरू स्वामी माऊली घरात राहायला येतील. श्री Swami Samarth.